अलीकडच्या काळात जुन्या लोकपरंपरा लोप पावत चालल्यात, मात्र काही कलाकारांकडून लोककला टिकवण्याचा प्रयत्न सुरू आहे. सध्या panhala तालुक्यात खेडोपाडी ढोलकीचा आवाज आणि पायातील घुंगरांची छमछम करत आणि चापकाचा आवाज काढत कडकलक्ष्मी दारोदारी भेटीला जात असल्याचं चित्र दिसतंय. चिमुकल्यांना या कडकलक्ष्मीबाबत प्रचंड उत्सुकता असल्यानं कडकलक्ष्मी पाठोपाठ मुलंही गावभर फिरत आहेत. पोतराजांचे ढोबळमानानं तीन प्रकार मानले जातात: स्थानिक, देऊळवाले आणि गाणं म्हणणारे. स्थानिक पोतराज हे ठराविक परिसरात मंगळवार आणि शुक्रवार या देवीच्या मानलेल्या वारी चक्कर मारतात. आसुडाचे फटके अंगावर उडवून ते भिक्षा मागतात. त्याला आपल्याकडं कडक लक्ष्मी म्हणून ओळखतात. देऊळवाल्या पोतराजांसोबत मरिआईचा मुखवटा ठेवलेला असतो, तर सोबत असलेल्या बाईच्या गळ्यात एक ढोलकी सदृश वाद्य असतं. त्याच्या तालावर पोतराज आसुडाचा आवाज काढतो. कपाळावर हळदी कुंकवाचा मळवट भरून भरदार शरीरयष्टी असलेला पुरुष जोरजोरानं आवाज करत कडक लक्ष्मी आल्याची जाणीव ग्रामस्थांना करून देतो. तर ग्रामीण भागातील सुवासिनी सुपामध्ये धान्य घेऊन त्यांना दान करतात. पोतराज मोरपंखाचा झुपका डोक्यावर मारून घर कुटुंब गुरंढोरं सुखी राहण्यासाठी आशीर्वाद देतात. दरम्यान पोतराजांमध्ये आत्मक्लेशाचा स्तर जास्त असतो. पाठीवर फटके मारून घेणं, दंडाला दोरी बांधून त्यातून दाभण खुपसणं, स्वतःच्या मनगटाला चावा घेणं असे प्रकार हे पोतराज मरिआईला प्रसन्न करण्यासाठी करतात. पंचवीस वर्षाहून अधिक काळ कडकलक्ष्मीच्या रूपानं जीवन जगणाऱ्या हुपरी इथल्या दुर्गाप्पा मारुती कोळी यांनी अशा प्रकारे लोककला जोपासणारी आपली शेवटची पिढी असल्याचं बी न्यूजशी बोलताना सांगितलं.